मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आज आपण पाहत आहोत प्रभाग क्रमांक 11. सातपूरचा नवीन प्रभाग क्रमांक 11 कसा असावा? मित्रांनो, क्षेत्रफळ, लोकसंख्या, भौगोलिक रचना यामध्ये सर्वात विसंगत प्रभाग म्हणजे सध्याचा प्रभाग 11. या प्रभागात सध्या स्वारबाबानगर, सातपूर, महादेववाडी हे तीन महत्त्वाचे भाग आहेत. तर त्याला जोडून सातपूर कॉलनीतील 8000 वसाहत, जुन्या सातपूर कॉलनीमधील बैठ्या चाळी आणि जुन्या 8 मजली आणि जुन्या 3 मजली 8 बिल्डिंग आहेत. याशिवाय सातपूर MIDCचा संपूर्ण भाग या प्रभाग क्रमांक 11मध्ये समाविष्ट आहे. तर प्रबुद्धनगर, JP नगर, कांबळेवाडी, कामगारनगर, मळे विभागाचा निम्मा भाग असा परिसर या प्रभाग क्रमांक 11मध्ये येतो. महादेवाडीच्या शेवटच्या टोकापासून ते थेट कामगारनगरपर्यंत आणि इकडे सातपूर कॉलनीमधील 8000 वसाहत हा मोठा भाग ते थेट कांबळेवाडी, शिवाय मळे विभाग हा प्रभाग असा करण्यामागचं नेमकं काय कारण होतं हे गेल्या 8 वर्षामध्ये समजू शकलं नाही. कारण प्रभाग क्रमांक 11ची रचना करताना सुसंगत प्रभाग रचना झाली नाही असा सामान्य नागरिकांचा आरोप आहे. मग ही प्रभाग रचना सुसह्य, उमेदवारांना योग्य आणि विकासाला पूरक कशी होऊ शकते? नवीन प्रभाग क्रमांक 11ची आपण रचना पाहिली. सुटसुटीत पद्धतीची ती रचना नव्या प्रभाग रचनेमध्ये होऊ शकते. तर प्रभाग क्रमांक 11मध्ये सातपूर कॉलनीतील एकाही घराचा समावेश करू नये. मग हा प्रभाग कसा असावा? हॉटेल मसालाज वन हा परिसर घेऊन नासर्डी नदीच्या कडेने थेट ITI पुलापर्यंतच्या नासर्डी नदीपर्यंत आणि कांबळेवाडी, त्यामध्ये मसालाज वन हे हॉटेल, त्या पाठीमागे असलेलं खोडे पार्क, विनायक संकुल, त्यानंतर शिवम टॉकीज, महादेववाडी, सातपूर गावठाण परिसर, जवळपासचा मळे विभाग आणि स्वारबाबा नगर ते थेट कांबळेवाडी, म्हणजे सातपूर अंबड लिंक रोडच्या नासर्डी पुलापासून ते थेट कांबळेवाडीच्या नासर्डी पुलापर्यंत हा परिसर घेऊ शकतो. त्यानंतर पूर्व दिशेने ITI परिसर घेऊन बाबूभाई राठी चौकातून थेट आपण कामगार नगर शिवरस्त्याला जाऊ शकतो. कामगार नगरचा शिवरस्ता घेऊन त्याच पद्धतीने संतोषी माता नगर वसाहत आणि पुढे जाऊन प्रबुद्धनगर वसाहत आणि थेट महेंद्र सोना महिंद्रा अँड महिंद्रा कारखाना आणि संपूर्ण औद्योगिक वसाहत प्रभाग क्रमांक 11मध्ये समाविष्ट होऊ शकते. सातपूर MIDCतील संपूर्ण परिसर समाविष्ट केल्यानंतर बॉश कंपनीपासून निघून MIDC colony घेऊन पुन्हा महादेवाडी गुंजाळ पार्क घेतल्यानंतर ते मसाला झोन येथे शेवटचं टोक जोडलं तर हा प्रभाग सुटसुटीत होऊ शकतो. प्रभाग क्रमांक 11मध्ये विकासाच्या बाबतीमध्ये खूप मोठा अनुशेष आहे, हे कोणालाही मान्य होईल. सातपूर MIDCमध्ये धड चालायला रस्ते नाहीत, गटारी नाहीत, स्वच्छतागृह नाहीत, महिला कामगारांसाठी कोणतीही सोय नाही. याबाबत नाशिक महानगरपालिकेने गेल्या 8 वर्षांमध्ये काहीही केलेलं नाही. या प्रभागाच्या कडेने नासर्डी नदी वाहते, परंतु तिला नंदिनी कसं म्हणावं हा प्रश्न आहे. इतकी दुरवस्था या नासर्डी नदीची झाली आहे, त्याबाबतही महापालिकेने विचार केला नाही. सातपूर गावठाणापासून मळे विभागात जाण्यासाठीची रस्ते आपण जर बघितले तर ओबडधोबड आणि खडकाळ रस्ते हे पाचवीला पुजलेले आहेत. 2017मध्ये अशा पद्धतीने प्रभागाची तोडफोड केली की पुढे विकासाला काही चालनाच मिळाली नाही, हे नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी खाजगीमध्ये बोलून दाखवतात. आता तरी महानगरपालिका अधिकारी आणि निवडणूक आयोगाने जागे व्हावे आणि प्रभाग क्रमांक 11 हा विकासासाठी योग्य असा प्रभाग तयार करावा. कारण या प्रभागामध्ये महादेववाडी, JP Nagar, Prabuddha Nagar, Santoshi Mata Nagar, Swarbaba Nagar, Kamblewadi हा परिसर आर्थिकदृष्ट्या सामान्य असलेल्या मोलमजुरी करणाऱ्या रहिवाशांचा परिसर आहे आणि या परिसराचा विकास करण्यासाठी सुटसुटीत प्रभाग रचना होणे गरजेचं आहे. आपल्याला काय वाटते? सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.